आणि वानखेडे साहेब आज एका वेगळ्या स्टेजवर आहे. तसा मी टेन्शनमध्ये आहे. जसा जयकुमार गोरे सहजासहजी टेन्शन घेत नाहीमाझ्यामुळे अनेकांना टेन्शन घ्यावं लागतं, पण आज इथं मी टेन्शनमध्ये आहे. पण माझ्या बाजूला देशातला एक मोठा पत्रकार, एक मोठा विचारवंत की जो आपल्या विचारानं देशातल्या अनेक गोष्टीवर देशाचं मत बनवायची क्षमता असणारा असा एक मोठा पत्रकार माझ्या बरोबर असेल. साहेब, अनेकदा आपले व्हिडिओज, आपले विचार अनेकदा मी ऐकलेले आहेत आणि अनेकदा वानखेडे साहेबांनी मत मांडले म्हणजे त्याच्यात विश्वासार्हता आहे असं वाटणारा मी माणूस आहे. म्हणजे अं, तुम्ही आलाय म्हणून अजिबात बोलत नाही. मी मी खरं बोलणारा आणि अं, आहे असा पसंत असला तर हो म्हणा, नाही तर सोडून द्या म्हणणारा माणूस आहे.